श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 30 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज नशिबाच्या रंगमंचावर कोण झळकणार? कोणत्या राशीला शांत राहणे फायदेशीर ठरणार? कोणत्या राशींना भाग्याची साथ मिळणार? ग्रह नक्षत्रांची मांडणी तुमच्या नातेसंबंध, आरोग्य आणि करिअर यावर कसा परिणाम करणार? 12 राशींसाठी आजचा दिवस किती खास असेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, धडाडीने कामे पूर्ण कराल. उत्तम कौटुंबिक सौख्य लाभेल. दिवस मनासारखा घालवाल. तुमचे मनोबल वाढीस लागेल. रेंगाळलेली कामे पूर्ण होतील. कामातून समाधान लाभेल. मुलांच्या वागण्याचा अचंबा वाटेल. हातातील कलागुण विकसित होतील. आतताईपणे वागून चालणार नाही. हाताखालील लोकांचे उत्तम सहकार्य मिळेल. वृषभ, प्रवास मजेत पार पडेल. बौद्धिक क्षमता वाढीस लागेल. नातेवाईकांची खुशाली कळेल. तिखट शब्द वापरणे टाळावेत. सामाजिक प्रतिष्ठा वाढीस लागेल. खर्च मर्यादित ठेवा. बौद्धिक कामात लक्ष घाला. भागीदाराशी मतभेद संभवतात. जोडीदाराचा वरचष्मा राहील. संपर्कातील लोकांशी घनिष्ठता वाढेल. मिथुन, अति आवश्यक असेल तरच बाहेर पडावे. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. योग्य वेळी बुद्धीचा वापर करावा. चिकाटीने कामे करावी लागतील. अनावश्यक खर्च संभवतात. घरासाठी खरेदी केली जाईल. प्रलंबित कामे मार्गी लागतील. मौल्यवान वस्तू लाभतील. कर्क, वैवाहिक नात्यात एकमेकांना समजून घ्यावे लागेल. काम आणि वेळ यांचा योग्य मेळ घालावा. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. हातून कल्पक कार्य घडेल. वैचारिक मतभेदाला बाजूला ठेवावे. तुमच्या अनुभवाचा चांगला फायदा होईल. घरात शांतता नांदेल. अतिगोड पदार्थ खाणे टाळावेत. धार्मिक कामाकडे कल राहील. सिंह, भाग्याची उत्तम साथ मिळेल. सबुरीच्या मार्गाने समोरील प्रश्न सोडवता येतील. तरुणांचे नवीन विचार जाणून घ्या. आईचे उत्तम सहकार्य मिळेल. दैनंदिन कामात थोडा बदल करून पाहावा. लोक तुमचा सल्ला विचारात घेतील. थकवा दूर होईल. मेहनतीच्या जोरावर कामे कराल. उधारी वसूल करण्याच्या मागे लागा.
कन्या, फसव्या लोकांपासून सावध राहावे. प्रयत्न अपेक्षेप्रमाणे साथ देतील. मन शांत ठेवावे. ग्रहमानाची साथ लाभेल. गोड बोलून कार्यभाग साधाल. मानसिक आरोग्य जपावे. मनातील नसत्या कल्पना काढून टाका. आपले विचार ठामपणे मांडाल. धीराने कामे करावीत. कर्तृत्वाला वाव देता येईल. व्यापारी वर्गाला नवीन धोरण आखता येईल. तूळ, सन्मानाने भारावून जाल. नोकरीच्या ठिकाणी दिवस चांगला जाईल. वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. आपली आर्थिक गरज पूर्ण होईल. अपेक्षित लाभाने समाधान मिळेल. चांगला व्यावसायिक लाभ होईल. व्यावसायिक दर्जा सुधारेल. नवीन योजनेकडे लक्ष द्यावे. क्षुल्लक गोष्टीने नाराज होऊ नका. वृश्चिक, कार्यालयीन सहकारी उत्तम साथ देतील. तुमच्या कलेचे कौतुक केले जाईल. जोडीदाराला खुश करावे. निर्भीडपणे कामे कराल. विचारांती पावले उचलावीत. कामाची योग्य दिशा ठरवा. कृतीला अधिक महत्त्व द्यावे. विचारांच्या गर्दीत भरकटू नका. बोलताना तारतम्य बाळगा. कल्पनेत रमून जाऊ नका. संमिश्र घटना जाणवतील. धनु, धार्मिक गोष्टीकडे कल राहील. गुंतवणूक विचारपूर्वक करावी. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. क्षुल्लक मुद्दा वादाचा ठरू शकतो. आवडत्या गोष्टीत रमून जाल. मानापमानाच्या प्रसंगातून जावे लागू शकते. आपल्या मनाप्रमाणे दिवस व्यतीत करावा. मित्र जोडले जातील. कमीपणा घ्यायला घाबरू नका. मकर, आवडते पदार्थ चाखायला मिळतील. मुलांबद्दलचा विश्वास दृढ होईल. उत्तम कौटुंबिक सौख्य राहील. आवडीच्या वस्तू खरेदी कराल. परिश्रमाचे चीज होईल. एखाद्या क्षुल्लक गोष्टीसाठी अडून राहू नका. पैशांचा अपव्यय टाळावा. कौटुंबिक गोष्टीत अधिक वेळ जाईल. खोट्या गोष्टींना थारा देऊ नका. कुंभ, वयस्कर व्यक्तींचा मान राखाल. अफवांवर विश्वास ठेवू नका. जोडीदाराविषयी गैरसमज टाळावेत. चार चौघात प्रतिष्ठा कमवाल. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. सावधगिरी बाळगून व्यवहार करावा. मुलांकडून शुभ वार्ता मिळतील. परिस्थितीत सुधारणा होईल. मोठे व्यवहार करताना सावधानता बाळगावी.
मीन, वाहन चालवताना काळजी घ्यावी. एकाच गोष्टीवर ठाम राहावे. मनाची द्विधावस्था टाळावी. दिवसभर कामाची धांदल राहील. मनातील नसती शंका काढून टाकावी. घरगुती जबाबदारी उत्तमरित्या पेलाल. कामात भावंडांचे सहकार्य मिळेल. जवळचा प्रवास सुखकर होईल. व्यवसायात नवीन कल्पना आखाल. केलेल्या कष्टाचे समाधान मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.